नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील बाजारात हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. गेल्या 3-4 आठवड्यांमध्ये हळदीचे भाव पुन्हा क्विंटल मागं 2 ते 3 हजार रुपयांनी वाढलेले आहेत. आपण जर देशातील सरासरी भावाचा विचार केला तर सध्या 15,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तरीही काही शेतकरी आणखी भाववाढीच्या अपेक्षेनं माल मागं ठेवत आहेत. मग या पुढच्या काळामध्ये हळदीचा बाजार कसा राहू शकतो आणि त्यातल्या त्यात मे महिन्यामध्ये हळदीचा उच्चांकी भाव काय राहू शकतो, यासोबतच या पुढच्या काळामध्ये हळद बाजारावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम करणारे घटक कोणते असतील याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पण मुख्य विषयाकडे वळण्याआधी नेहमीप्रमाणे आपण बाजारभावाचा आढावा घेऊयात. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे देशातील बहुतांशी बाजारांमध्ये हळदीचा सरासरी भाव हा 15,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. उच्चांकी भाव हा राजापुरी हळदीला मिळतोय. हा भाव आहे 22,000 रुपयांच्या दरम्यान, म्हणजे जास्तीत जास्त भाव हा 22,000 रुपयांच्या दरम्यान राजापुरी हळदीला दिसून येतोय. तर कमाल भाव हा 12,000 रुपयांपासून सुरू होतोय. आता बाजारामध्ये हळदीला गुणवत्ता आणि व्हरायटीप्रमाणे भाव मिळतो हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. आता आपण जर वायद्यांचा विचार केला तर वायद्यांमध्ये देखील मागच्या 3 आठवड्यांमध्ये आपल्याला क्विंटल मागं 3,000 रुपयांपर्यंत सुधारणा दिसून येते. हळदीचे वायदे 18,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आपल्याला दिसून येत आहेत. आता बाजारातली मागणी आणि पुरवठा या समीकरणामुळे हळदीमध्ये तेजी दिसून येते. आता आपला मुख्य प्रश्न की मे महिन्यात आणि या पुढच्या काळामध्ये हळद बाजार कसा राहू शकतो? तर बाजारातलं एकूण समीकरण बघता मे महिन्यामध्ये देखील हळदीच्या बाजारामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. अभ्यासकांनी असं सांगितलं की बाजारातील आवक आणि हळदीला असलेली मागणी हे दोन घटक जर विचारात घेतले तर मे महिन्यामध्ये हळदीचा बाजार 20 ते 22 हजार रुपयांच्या दरम्यानची पातळी गाठू शकतो किंवा दाखवू शकतो असा अंदाज आहे. त्यानंतर जून आणि जुलैमध्ये आपल्याला काही प्रमाणात करेक्शन दिसू शकतं. ते कशामुळे दिसू शकतं हे आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्यानंतर सणांची मागणी आणि एकदम कमी झालेली आवक यामुळे हळदीचे भाव आणखीन वाढू शकतात. आता यंदाच्या हंगामामध्ये हळदीला उच्चांकी भाव काय दिसू शकतो किंवा काय राहू शकतो याबाबत वेगवेगळी मतं आहेत. काही जणांच्या मते हा भाव आपल्याला 22 ते 24 हजार रुपये राहू शकतो, तर काही जणांच्या मते हा भाव 25 ते 27 हजार रुपयांच्या दरम्यान देखील राहू शकतो. पण नेमकं हा उच्चांकी भाव काय राहील, कधी राहील आणि याचा आपल्या शेतकऱ्यांना कितपत फायदा घेता येईल हे आता सांगणं कठीण आहे. कारण ही तेजी नेमकी कोणत्या काळात येते आणि तोपर्यंत आपले शेतकरी थांबतात का हा एक वेगळा विषय आहे. आता आपण बघूयात की नेमकं मे महिन्यात आणि त्या पुढच्या काळामध्ये हळदीचे बाजार नेमके कशामुळे तेजीत राहू शकतात, म्हणजेच हळद दराला सकारात्मक आधार देणारे घटक कोणते आहेत. त्यातला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे उत्पादनाचा. आता यंदा देशातलं उत्पादन घटलं हे नव्याने सांगण्याची गरज नाही आहे, कारण यंदा लागवडीपासूनच म्हणजे लागवडीसाठी सुद्धा पाणी टंचाई होती, कमी पाऊस होता, या सगळ्या समीकरणामुळे उत्पादन यंदा घटलेलं आहे.
केंद्रीय कृषी विभागानं आपल्या पहिल्या अंदाजात असं म्हटलं की यंदा 10,74,000 टन हळद उत्पादनाचा अंदाज आहे. तर गेल्या हंगामात हळद उत्पादन झालं होतं 11,70,000 टन. थोडक्यात काय, तर कृषी विभागाच्या मते म्हणजे सरकारच्या मते देशातील उत्पादन यंदा 10 ते 12 टक्क्यांनी कमी होऊ शकतं. पण दुसरीकडे व्यापारी, शेतकरी आणि मिलर्स म्हणजे प्रक्रियादार यांचं म्हणणं आहे की हळद उत्पादनातील घट ही खूप मोठी आहे. त्यांचं म्हणणं आहे की 20 ते 30 टक्क्यांपर्यंत उत्पादन यंदा घटलेलं आहे आणि काही जणांचं म्हणणं आहे उत्पादनातील घट ही 25% आहे. एकूणच काय, तर यंदा हळद उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट आहे हे मात्र निश्चित.